सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या 22 जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता नित्या वडाच्या झाडाची पूजा करीत असते आणि ती वडाच्या झाडाला ती हे एकच मागणं मागित असते की मागच्या जन्मामध्ये तिचं जे नातं होतं म्हणजेच अधिराज आणि तिचं जे नातं होतं ते या जन्मीसुद्धा हे नातं असंच राहू दे असं म्हणून ती वडाच्या झाडाच्या प्रदक्षिणा मारीत असते. तर तिथे आता शालिनीसुद्धा तिथेच असते आणि तिने एका शूटरला पहिलेच आता नित्याला गोळी मारण्यासाठी सांगितलेलं असते. आता शूटरसुद्धा आता शालिनीच्या आता इशाऱ्याची वाट बघत असतो. आता आता शालिनी आता इशारा देते आणि शूटर आता गोळी चालवतो. आता शेखर हा तिथेच, शेखरदाजी आता तिथेच असतात. आता शेखरदाजीचं लक्ष जाते आणि शेखरदाजी आता नित्याला गोळी न लागू देता ते समोर येतात आणि गोळी हे शेखरदाजींना लागते आणि ते तसेच तिथे खाली पडतात. आता नित्या जोराने किंचाळते आणि ती दाजींची अशी अवस्था बघून ती त्यांच्याजवळ येते आणि ती त्यांना म्हणते की गोळी कसं काय लागली तुम्हाला? तेव्हा आता शेखरदाजी तिला म्हणत असते की तू मला एक वचन दे. तेव्हा आता शेखर दाजी असं म्हटल्याच्या नंतर आता नित्यासुद्धा म्हणते की कोणतं वचन? तेव्हा आता शेखर आता म्हणतो की मागच्या मागच्या जन्मामध्ये जी काही आता अवस्था आहे, म्हणजे जी मागच्या जन्मामध्ये जे काही घडलेलं होतं आणि जे जर अशी अशी अवस्था जर राजवर आली तर तू नक्कीच राजचे प्राण वाचवशील असं आता नित्याला आता शेखर वचन मागत असतो. तेव्हा आता नित्यासुद्धा आता शेखरला वचन देत म्हणते की मी हो नक्कीच अधिराजचे प्राण वाचवेल आणि या जन्मी मागच्या जन्माचा नक्कीच या जन्मी मी शालिनीचा नक्कीच सूड घेणार असं सुद्धा आता नित्या म्हणते आणि ती त्यांना वचन देते. आता मित्रांनो, आता असं म्हटल्याच्या नंतर आता इकडे शेखर दाजी हे शेवटचा श्वास हा सोडून देतो. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.